तर राज्यातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पार्श्वभूमीवर एका ठिकाणी पुरामध्ये गाडी अडकली होती. मदतीसाठी या गाडीतील काहींनी टाहो सुद्धा फोडला होता. या संदर्भातील व्हिडिओ हा समोर आलाय. पुरामध्ये गाडी अडकली होती आणि या गाडीतील प्रवाशांनी मदतीसाठी टाहो फोडला होता. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. पुराच्या पाण्यात चारचाकी अडकली होती आणि या चारचाकीमध्ये काही प्रवासी होते, नागरिक होते. मदतीसाठी त्यांचा टाहो सुरू होता. दरम्यान हा व्हिडिओ आणि हा थरार समोर आलाय.
ए ए दारू खड्डा खड्डा दारू बाहेर ये, बाहेर ये. ए दारू बाहेर ये, बाहेर. अरे बाहेर ये, खड्डा इथे खड्डा आहे. ए बाहेर ये, उडी मारून ये, बाहेर ये. ए ए दारू खड्डा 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 दारू बाहेर ये, बाहेर ये. ए दारू बाहेर ये, बाहेर. अरे बाहेर ये, खड्डा इथे खड्डा आहे. ए बाहेर ये, उडी मारून ये, बाहेर ये. ए ए दारू खड्डा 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 दारू बाहेर ये, बाहेर ये. ए दारू बाहेर ये, बाहेर.
तरी दृश्य आपण पाहतोय, मुसळधार पावसामुळे इथल्या रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि यामध्ये एक गाडी या पुराच्या पाण्यात अडकली होती. यामध्ये एक प्रवासी होता, बाजूला उभे असलेले नागरिक त्याला गाडीतून बाहेर या असं म्हणत होते, मात्र ही गाडी या पाण्यातून वाहत जाताना दिसतीये. तर जय महाराष्ट्रावरती आपण ही दृश्य पाहतोय.